कार्डवर नवीन सदस्याचे नाव येण्यासाठी किती दिवस लागतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. रेशन कार्डला भारतातील महत्त्वाच्या कागदपत्राचा दर्जा आहे. रेशन कार्ड हे केवळ सरकारकडून स्वस्त दरात मिळणारे रेशन मिळण्याचे साधन नाही, तर ते ओळखीचा पुरावाही आहे. केंद्र सरकार देशातील गरीब लोकांसाठी रेशन कार्ड जारी करते, ज्यांना अत्यंत कमी किमतीत रेशन दिले जाते. कुटुंब प्रमुखाच्या नावाने शिधापत्रिका जारी केली जाते, ज्यामध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे असतात. कुटुंबात मुलाचा जन्म झाल्यास किंवा पुरुष सदस्यांच्या लग्नानंतर घरात येणाऱ्या सूनच्या रूपात नवीन सदस्याचे नाव देखील शिधापत्रिकेवर जोडले जाते. नवीन सदस्याचे नाव ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही जोडले जाऊ शकते. नवीन सदस्याचे नाव ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने शिधापत्रिकेत जोडले जाऊ शकते. यासाठी नवीन सदस्याकडून काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहेत. कुटुंबात मूल जन्माला आल्यास त्याचा जन्माचा दाखला आवश्यक असेल आणि विवाह झाल्यास विवाह प्रमाणपत्र आवश्यक असेल. यासोबतच अर्जासोबत एक प्रतिज्ञापत्र, आधार कार्ड आणि छायाचित्रही जोडावे लागणार आहेत. शिधापत्रिकेत नवीन सदस्याचे नाव टाकण्यासाठी फॉर्म 3 भरावा लागेल. हा फॉर्म अन्न विभागाच्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल. फॉर्म भरल्यानंतर आणि सर्व कागदपत्रे जोडल्यानंतर तो थेट अन्न विभागाच्या वेबसाईटवर अपलोड केला जाऊ शकतो. याशिवाय तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन फॉर्म अपलोड करू शकता. शिधापत्रिकेत नवीन सदस्याचे नाव समाविष्ट करण्यासाठी अर्ज आणि सादर केलेल्या कागदपत्राची पडताळणी केली जाईल आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतर नवीन सदस्याचे नाव शिधापत्रिकेत जोडले जाईल. या संपूर्ण प्रक्रियेला 15 ते 30 दिवस लागू शकतात.